आपण त्या दिवशी गाणं म्हणलो होतो, कशाचं म्हणलो रे? खाऊचं. कुणी कुणी घरी म्हणून दाखवलं? वा, ध्यानात नाही राहिलं. आज म्हणायचं बघ हा. आता आज दुसरं गाणं सांगणार आहे मी, बेडूक दादा. कुणी कुणी पाहिलाय?
मी.
हा. बर, आणि ना रोज येतोय तुमच्या घरी बेडूक दादा?
रोज येते.
कुणी कुणी बघितला? गच्चीवर पण येतो. बरं, मग आता बेडूक दादाचं गाणं म्हणायचं का?
लांब उड्या खाते.
लांब उड्या खाते ना, मग तशा उड्या मारायच्या का आपण? तशा येते ना. हा, आता मग बेडूक दादाचं गाणं म्हणायचं. आता म्हणायचं पण आणि करायची पण. हा? आता म्हणा, बेडकांचा राजा.
बेडकांचा राजा.
मोठ्याने कोण म्हणतोय बघू हा. बेडकांचा राजा दिसे दिमागदार. बेडकांचा राजा दिसे दिमागदार. डबक्यात चाले. चला चला, बेडूक उडी मारा. त्याचा दरबार. डबक्यात चाले त्याचा दरबार. मोठे मोठे डोळे, डोळे, मोठे मोठे डोळे. गरा गरा फिरवी. फिरवा बरं, गरा गरा फिरवी. फिरव फिरव, गरा गरा फिरवी. गुबू गुबू गळा, गुबू गुबू गळा. हळूच हलवी, मोठे, हळूच हलवी. सर्वांना आवडे. आता मोठ्याने म्हणतच नाही तुम्ही. सर्वांना आवडे. उडी त्याची फार. मारा बेडूक उडी मारा. सर्वांना आवडे. उडी त्याची फार. लहान नि मोठे, लहान नि मोठे. पाय त्याचे चार, पाय त्याचे चार. छान. आता बेडूक दादा गाणं कोण कोण घरी म्हणून दाखवणार? म्हणणार? मग सगळ्यांनी इकडे यायचं एकदा छान. कोण कोण म्हणणार? पाय देईन, पाय देऊन येईन, पाय देऊन येईन पुस्तकावर. कोण कोण म्हणणार आता सांगा मला. आता विसरणार नाही ना? नाही ना? छान ना? कालचं सांगितली ना खरं? छान. आज मग बेडूक दादा. छान. शाबास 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 शाबास.